राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकरी मित्रांनो, तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, फार्मर I D शिवाय अनुदान मिळणार नाही. खत खरेदीसाठी देखील आता ओळख क्रमांक आवश्यक. शासनाच्या कोणत्याही योजनांचा लाभ घेण्यासाठी आता शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D आता आवश्यक असणार आहे. बियाणे आणि खते खरेदी करताना खबरदारी घ्या, शेतकऱ्यांना आव्हान. बाजारमध्ये आता बोगसगिरीचे प्रमाण वाढले असून शेतकऱ्यांना आता बियाणे आणि खते खरेदी करताना खबरदारी घेण्याचे आव्हान. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना तीन हजार सातशे वीस कोटी रुपये विमा भरपाई मंजूर. तर आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल तीन हजार एकशे सव्वीस कोटी रुपये जमा करण्यामध्ये आले असून आता उर्वरित सहाशे कोटी रुपयांची रक्कम देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत आहे. त्याचबरोबर आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांचे नावे देखील मी सांगणार आहे. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता तब्बल तीन हजार सातशे वीस कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यामध्ये आलेला होता. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. मराठवाडा उत्तर महाराष्ट्राला अवकाळी पावसाचा तडाखा, पिकांनी टाकल्या माना, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. तर आता नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्याची देखील मागणी करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. मान्सून अंदमानामध्ये दाखल, पुढील तीन दिवसांमध्ये आणखीन पुढे सरकणार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता यावर्षी राज्यामध्ये पाऊस चांगलाच पडण्याची शक्यता असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार. कांद्याचे दर गडगडले, कांदा उत्पादक शेतकरी झाले हवालदिल. राज्य शासनाने प्रति क्विंटल कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पाचशे रुपये अनुदान देण्याची शेतकऱ्यांची मागणी. राजू शेट्टींची कर्जमाफीवरून सरकारवर जोरदार टीका. तर आता शेतकऱ्यांना दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाचे काय झाले असा देखील प्रश्न आता शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भामध्ये वादळी पावसाचा इशारा कायम. राज्यातील अनेक जिल्ह्यांना आता पावसाचा येलो अलर्ट जारी. जिकडे तिकडे केवळ ई केवायसीचीच डोकेदुखी. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तसेच पीक विम्याच्या लाभासाठी आता केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींना आता चाळीस हजार रुपयापर्यंत मिळणार कर्ज, अजित पवार यांची महत्त्वाची घोषणा. खरीपाच्या हंगामामध्ये यंदा कापसाचा पेरा घटणार, तर आता कृषी केंद्राकडूनही कापसाच्या बियाणांची मागणी कमी होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
नुकसानीच्या पंचनाम्याला सुरुवात. यावल तालुक्यामध्ये प्रशासन लागले कामाला, तर सर्वांनाच भरपाई देण्याची आमदारांची सूचना. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकरच नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार. शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा वाटप सुरू असलेल्या तालुक्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता परभणी तालुक्यातील शेतकऱ्यांना चार कोटी एकोणीस लाख रुपये, जिंतूर येथे तीस लाख रुपये, सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांना दोन कोटी आठ लाख रुपये, मानवत तालुक्यातील शेतकऱ्यांना पाच कोटी सत्याऐंशी लाख रुपये, पाथरी येथे दोन कोटी पंचवीस लाख रुपये, सोनपेठ तालुक्यातील शेतकऱ्यांना नऊ लाख रुपये, गंगाखेड तालुक्यातील शेतकऱ्यांना तीन कोटी नऊ लाख रुपये, त्याचबरोबर पालम तालुक्यातील शेतकऱ्यांना पाच कोटी सत्तर लाख रुपये आणि पूर्णा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकसष्ट लाख रुपयांची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच तालुक्यांची यादी जाहीर झाली आहे, ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यामध्ये तुमच्या देखील तालुक्यांचा समावेश असू शकतो. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. महत्त्वाची बातमी, कृषी मंत्र्यांकडून नुकसानीची पाहणी सुरू. मागील काही दिवसांमध्ये अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. याकरिता आता नुकसानीची पाहणी सुरू आहे. आता नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्यामध्ये यावी असे देखील निर्देश आता देण्यामध्ये आले असल्यामुळे आता राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, पीक विमा आला नाही किंवा कमी जर आला असेल तर आता यासाठी काय करावे लागणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता फक्त आता दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता पीक विम्याचे वाटप सुरू झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तसेच पीक विम्याच्या लाभासाठी केवायसी करून घेण्याचे आव्हान पाहायला मिळत आहे, कारण की आता केवायसी केली तरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. खते बियाणांच्या नियोजनाबाबत विक्रेत्यांना मार्गदर्शन. यंदाही आता राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये खरीपामध्ये चांगल्या प्रकारे कापूस लागवड होण्याचा अंदाज आहे. पंधरा मे पासून कापसाच्या बियाणांची विक्री सुरू होत असून खते बियाणांच्या नियोजना नियोजनाबाबत आता विक्रेत्यांना कृषी विभागामार्फत मार्गदर्शन करण्यामध्ये येत आहे. जिल्ह्याला खरीपाचा एकशे एकोणसाठ कोटी रुपयांचा पीक विमा अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. शेतकरी मित्रांनो, आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल एकशे एकोणसाठ कोटी रुपयांचा पीक विमा आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता यामध्ये जामखेड, कर्जत, पारनेर, पाथर्डी, श्रीगोंदा, अकोले, कोपरगाव, अहिल्यानगर, नेवासा, राहता, राहुरी, संगमनेर, शेवगाव आणि श्रीरामपूर या तालुक्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता अहिल्यानगर जिल्ह्यातील या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे वाटप सुरू झाले असल्यामुळे आता तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळत असल्याचे चित्र.
अडीच हजार शेतकऱ्यांचे पावणे तीन कोटी रुपये पडून शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आव्हान. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाई तसंच पीक विम्याच्या लाभासाठी शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आव्हान केले जात आहे. कारण की आता केवायसी केली तरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई तसेच पीक विम्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. वातावरण बदलले, भाज्यांचे भाव घसरले, घेवडा, शेवगा, वांगे स्वस्त, गृहिणींना मिळाला आता दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता वातावरणामध्ये बदल झाल्यामुळे आता भाजीपाल्यांच्या दरामध्ये सध्या घसरण पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी, खताची लिंकिंग केल्यास आता फौजदारी कारवाई. सध्या जर पाहायला गेलं तर आता खताची लिंकिंग केल्यास फौजदारी कारवाई करण्यामध्ये येणार आहे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा कडक इशारा. महत्त्वाची बातमी, सोलापूर जिल्ह्यातील मागील हंगामातील पीक विम्याचे दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये जमा, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. शेतकरी मित्रांनो, आता तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे वाटप सुरू झाले असून आतापर्यंत सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये जमा. बोगस खते बी बियाणे पुरवठा करणाऱ्यांवर आता कारवाई होणार, अब्दुल सत्तार यांचा इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर आता येत्या खरीप हंगामामध्ये खत बोगस बियाणांची कुठेही विक्री होता कामा नये, असे होत असेल तर आता यावर कारवाई करण्यामध्ये येणार असल्याची माहिती आता अब्दुल सत्तार यांनी दिली असून आता बोगस बियाणे विक्री करणाऱ्यांवर आता कडक कारवाई करण्यामध्ये येणार आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. त्याकरिता फक्त आता चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. आता सध्या तरी नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नांदेड जिल्ह्यातील सहा लाख पासष्ट हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल सातशे चोवीस कोटी रुपयांचा निधी आता जमा होत असल्यामुळे आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे देखील चित्र आहे. शेतकऱ्यांना मशागतीचे घाई. राज्यामध्ये शेतकरी सध्या खरीप हंगामाच्या तयारीला लागले आहेत. प्रत्यक्ष पेरणीला काहीच दिवस उरल्याने सध्या ट्रॅक्टरद्वारे नांगरणी करण्यामध्ये शेतकरी आता व्यस्त असल्याचे देखील सध्या चित्र पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना खते आणि बियाणे खरेदी करताना खबरदारी घेण्याचे देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे, कारण की आता बाजारामध्ये बोगसगिरीचे प्रमाण वाढले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना सावधगिरीचे आवाहन. सलग पाचव्या दिवशी अवकाळीने धुतले, सहा तासांमध्ये एकवीस मिलीमीटर पाऊस. नाशिक जिल्ह्यातील चित्र सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत असल्यामुळे आता राज्यातील नागरिकांना त्याचबरोबर शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा.
शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊ नका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शासनाचा दुसरा हप्ता मिळाल्यानंतर आता उर्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लगेच नुकसान भरपाई तसेच पीक विम्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुम्हाला देखील आता पीक विम्याची रक्कम मिळाली नसेल तर आता काहीच काळजी करू नका, कारण की आता शासनाचा दुसरा हप्ता मिळाल्यानंतर लगेचच तुमच्या देखील बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. जे शेतकरी आता पीक विमा तसेच नुकसान भरपाईपासून वंचित राहिले आहेत अशा शेतकऱ्यांना आता काहीच काळजी करायची गरज नाही, कारण की आता शासनाचा दुसरा हप्ता मिळाल्यानंतर लगेचच पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या देखील बँक खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. मुसळधार पावसाने नागरिकांची तारांबळ. राज्यामध्ये आता अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली असून आता शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले असल्यामुळे आता अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची आता तसेच नागरिकांची तारांबळ. ट्रॅक्टरने शेत मशागत, चारा पाणी टंचाईमुळे बैलजोडी संख्या घटली. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकरी खरीप हंगामाच्या तयारीमध्ये लागले असून आता ट्रॅक्टरने शेत मशागत सुरू असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. चारा पाणी टंचाईमुळे आता बैलजोडीची संख्या घटली असल्याचे चित्र. कांदा दरासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. कांद्याला मिळाला जास्तीत जास्त एक हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बाजार समिती छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याचे दोन हजार एकशे छत्तीस क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार दोनशे रुपये आणि सरासरी दर प्रति क्विंटल सातशे रुपयांचा मिळालेला आहे. महत्त्वाची बातमी, बोगस बियाणे, खत, कीटकनाशक कंपन्यांना क्लीन चिट का झापाझापी. खरीप हंगाम बैठकीमध्ये कृषी विभागावर आता आरोप करण्यामध्ये येत असल्यास देखील सध्या पाहायला मिळत आहे. बोगस बियाणे, खत, कीटकनाशक कंपन्यांना क्लीन चिट का असा देखील प्रश्न आता उपस्थित केला जात असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यावरून आता कृषी विभागावर आरोप. I D काढला नाही मग खत कसे मिळणार? पहिल्यांदाच आधारला पर्याय म्हणून फार्मर I D अंमलबजावणीला देखील सुरुवात. शासनाच्या प्रत्येक योजनेचा लाभ घेण्यासाठी आता शेतकऱ्यांना फार्मर I D बंधनकारक करण्यामध्ये आले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना वारंवार फार्मर I D काढण्याचे आव्हान. दीड महिना झाला तरी बोनस येईना. विदर्भाच्या पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांना धानाच्या बोनसची प्रतीक्षा. राज्य सरकारने आता धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपयांचे बोनस जाहीर केले असले तरी अद्याप अजून अनेक शेतकरी आता बोनसपासून वंचित राहत असल्याचे चित्र असल्यामुळे आता बोनस देण्याची शेतकऱ्यांची मागणी. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतेही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.